सलग दुसऱ्या निवडणुकीत सांगलीत काँग्रेसचे चिन्ह गायब. सलग दुसऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान यंत्रावरून काँग्रेसची हातनिशाणी गायब होणार असून यावेळी काँग्रेसचे विशाल पाटील कोणती भूमिका घेतात याकडे सांगलीचे लक्ष लागले आहे. गेल्या निवडणुकीवेळी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि स्वाभिमानी यांच्या आघाडीमध्ये सांगलीची जागा स्वाभिमानीसाठी सोडण्यात आल्याने सांगलीत काँग्रेसचा उमेदवार नव्हता. यावेळी महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला सांगलीची जागा मिळाल्यानंतर काँग्रेस निवडणूक मैदानापासून दूरच राहिली. तरीही काँ कार्यकर्त्यांना अखेरपर्यंत सांगलीत काँग्रेसला संधी मिळेल असं वाटत होतं. मात्र अखेरच्या क्षणापर्यंत काँग्रेस उमेदवार म्हणून उमेदवारी दाखल करणाऱ्या विशाल पाटील यांना काँग्रेसचा एबी फॉर्म मिळाला नाही. त्यामुळे मतदान यंत्रावरील काँग्रेसची निशाणी सलग दुसऱ्या निवडणुकीत गायब झाली आहे. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष पाटील यांनी अपक्ष उमेदवारी देखील दाखल केली आहे. मविआमध्ये आघाडी धर्माचे पालन करण्याचे काँग्रेसने मान्य केले असून पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत यांनी शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांची भेट घेऊन तसे आश्वासन दिले. मविआचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आमदार सावंत जातीने उपस्थित होते. मात्र काँग्रेसचा एबी फॉर्म मिळणार नाही हे गृहीत धरून विशाल पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आता अपक्ष म्हणून मैदानात राहायचे की आघाडी धर्म म्हणून माघार घ्यायची याचा निर्णय पाटील यांना घ्यावा लागणार आहे. ते नेमकी काय भूमिका घेतात याकडे जिल्ह्यातील सर्वच काँग्रेस कार्यकर्त्यांचे आणि विरोधात असलेल्या भाजपचे लक्ष लागले आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत बावीस एप्रिल रोजी दुपारी तीनपर्यंत असून त्यानंतर सांगलीतील लढत कशी होणार हे स्पष्ट होणार आहे. सांगलीत एकाच एक लढत होणार असून विशाल पाटील आमचे शत्रू नाहीत, त्यामुळे त्यांची चिंता अन्य कोणी करू नये, ते निश्चितच आमच्या भूमिकेला पाठिंबा देतील असे खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. Bureau report, S B N Marathi, Sangli.